नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे गुन्हेगारांच्या दिंडी संदर्भातली. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. पोलिसांचा मिशन क्लीनअप गुन्हेगारी. समाजाला त्रास होणाऱ्या सर्व क्षेत्रातील गुन्हेगार पोलिसांच्या रडारवर असल्याने यात पार्श्वभूमीवर येवला पोलिसांनी 2 गावठी पिस्तूल व 2 जिवंत काडतुसे पकडणाऱ्या गुन्हेगारांना आज येवल्याच्या शहरातून दिंडा काढत फिरवण्यात आले. येवला शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी अनिल भवारी, दिनेश लोखंडे, श्रीकृष्ण बोडके, सोपान शिंदे, सतीश मोरे, जनार्दन दळवी, नवनाथ गायकवाड, दीपक मुंडे, ओमकार तुंगार या पथकाने सदर कारवाईत मुख्य भाग घेतला होता. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.